जिल्हा परिषद समाज कल्याण अपंग विभाग मधून बीज भांडवल योजनेच्या माध्यमातून एक लाख पन्नास हजार रुपये बँकेमार्फत मिळतात. यासाठी चौदा अपंगांनी प्रस्ताव सादर केलेले होते. सदर प्रस्तावासंबंधात जिल्हा परिषद सीईओ, जिल्हाधिकारी व लीड मॅनेजर यांनी अपंग संघटनेचे पदाधिकारी व संबंधित अधिकारी यांच्यासोबत दोन वेळा बैठका घेऊन चौदा प्रस्तावामधून सात प्रस्ताव मंजूर केले व उर्वरित प्रस्ताव मंजूर करण्याचे लेखी आश्वासन दिले. यामध्ये धामणगाव स्टेट बँक शाखेमध्ये एका अपंगाचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठविण्यात आला होता, परंतु बँकेने तो प्रस्ताव गहाळ केला. नंतर जिल्हा परिषद सीईओ यांच्या आदेशाने पुन्हा प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी पाठविण्यात आला, परंतु बँक मॅनेजर सदर अपंगांची दिशाभूल करून मंजुरीसाठी हलगर्जी करीत आहे. सदर अपंगांवर कोणत्याही प्रकारचे कर्ज नसून मुख्य रस्त्याला लागून त्यांचे घर असून त्यांच्याकडे व्यवसाय करण्यास मुबलक जागा असून सुद्धा बँक मॅनेजर प्रस्ताव मंजूर करण्यास टाळाटाळ करीत आहे. म्हणून सदर बँक मॅनेजरवर अपंग हक्क अधिनियमाप्रमाणे कलम ब्याण्णव चे गुन्हे दाखल करून प्रस्ताव त्वरित मान्य करावा, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा अमरावतीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी ही जिल्हा प्रशासनाची राहील, असे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी मयूर मेश्राम, राजीव शाह, शेख रुस्तम, राहुल वानखडे, अजय वाहुरवाघ, अनवर शाह, राहुल रामटेके प्रामुख्याने उपस्थित होते.
कार्यालय अमरावती येथे अपंगांवर होत असलेल्या अन्यायासंदर्भात निवेदन देण्यात आले. विषय असा होता की धामणगाव रेल्वे येथील बँक शाखा मॅनेजर यांनी अपंगांची दिशाभूल करून त्यांच्या कर्ज प्रकरण मंजूर करण्यास टाळाटाळ केलेली आहे. त्यामुळं आज आम्ही याच मागणीचं एक निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय येथे सादर केलं आणि ते प्रकरण त्वरित मंजूर करून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व अपंगांची जी होत असलेली दिशाभूल ती थांबवावी.
Vidarbha news bureau, Amravati.